नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच अॅग्रेझॉन मराठी या युट्यूब हो, चॅनलवरती तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही बाजार समितींकडून अपडेट झालेले हरभरा या पिकाचे बाजारभाव तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया करून चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या बाजूला बेलायकनला ऑल करा तर शेतकरी मित्रांनो पहिली बाजार समिती आहे तुळजापूर जात आहे काट्या आवक आहे साठ क्विंटलची किमान दर पाच हजार पाचशे कमालदर पाच हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे त्यानंतर बाजार समिती जामखेड आवक आहे बारा क्विंटलची किमान दर पाच हजार तीनशे कमालदर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार पन्नास त्यानंतर बाजार समिती जालना आवक आहे सतरा क्विंटलची जात काबुली किमान दर सहा हजार पाचशे कमालदर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर पुढील बाजार समिती आहे जळगाव जात आहे काबुली आवक आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर सहा हजार दोनशे कमालदर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे त्यानंतर बाजार समिती मलकापूर आवक आहे तीन हजार दहा क्विंटलची किमान दर चार हजार आठशे कमाल दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा जात आहे बोल्ड आवक आहे सहाशे तीस क्विंटलची किमान दर सात हजार कमाल दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे त्यानंतर बाजार समिती जळगाव आवक आहे एकशे एकोणपन्नास क्विंटलची किमान दर पाच हजार एकशे पन्नास कमाल दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास त्यानंतर बाजार समिती हिंगोली आवक आहे आठशे क्विंटलची किमान दर पाच हजार एकशे पन्नास कमाल दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे बहात्तर त्यानंतर बाजार समिती कारंजा आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटलची किमान दर पाच हजार कमाल दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे चाळीस पुढील बाजार समिती आहे सिल्लोड आवक आहे वीस क्विंटलची किमान दर पाच हजार तीनशे कमाल दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पन्नास त्यानंतर बाजार समिती भोकर आवक आहे सत्त्याण्णव क्विंटलची किमान दर पाच हजार चारशे एक कमाल दर पाच हजार चारशे ब्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे एक्केचाळीशी आणि शेतकरी मित्रांनो शेवटची बाजार समिती आहे पुणे आवक आहे त्रेचाळीस क्विंटलची किमानदार सहा हजार कमालदर सात हजार आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे